तर गुड मॉर्निंग इन्स्टा फॅमिली, तुम्हाला बोललो तर आपण ब्लॉग चालू करणार आहे, तरी हा आपला पहिला ब्लॉग आहे. घरातले सगळे गावाकडे गेल्यामुळे सगळं आपल्याकडेच बघावं लागणार आहे आज आपल्याला. तरी उठल्यानंतर पाणी वगैरे ठेवलं हिटर लावून, आपण गागरमध्ये ठेवलं होतं पाणी डायरेक्ट. बघतोय तर काय हिटर कसलं गरम झालं होतं बेकार बघा. नंतरने आपण पाणी घेतलं आणि आंघोळ करण्यासाठी गेलो. नंतरने गरम पाणीच नेलं होतं, थंड पाणी घ्यायला आलो तर गणेश भाऊ आपला चालला होता फर्स्ट शिपला भाऊ. नंतरने आपण दरवाजा वगैरे लावला घराचा, घरात कोणी नव्हतं म्हणून लावावं लागतं ना भाई. बघतो तर इथं घागर भरून सांडत होती. नंतरने आपण साबण राहिला होता, साबण घेण्यासाठी पण बाहेर आलो, परत आंघोळ करून बाहेर आलो. नंतर ना कपडे बिपडे घातले, उडी बिडी घातली, थंड वाजत होते त्यामुळे जरा परफ्यूम बिरफ्यूम मारला. नंतरने आपण निघालो आपल्या कामासाठी. मग आपलं काम काय, दुकानात बसायचं सकाळी उघडून. मग आपण दुकान वगैरे उघडलं, बघतो तर काही ते कुरकुरे वगैरे सगळे पडले होते, आपणच टाकले होते रात्री. नंतरने परत आपणच लावले. हा बघा भाऊ आलाय, कसला पांघरलाय, थंड भाऊला खूप वाजती वाटते. नंतरने आपण झाडून वगैरे काढण्यासाठी दुकानातला पसारा पहिल्यांदा उचलून घेतला. नंतरने आपण किरसुन्या आणण्यासाठी बाहेर गेलो होतो, किरसुनी वगैरे आणली, झाडून बिडून झालं काढून थोडंफार. परत नंतरनं पूर्णपणे झाडून काढून झालं. तुम्हाला वाटतं तुमचा भाऊ फक्त मोबाईलमध्ये बघत बसतो, व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, पण तसं काय नाही भाऊ, मी घरातलं काम पण करतो सगळं. नंतरने आपण दुकानापुढं पाणी मारायचं होतं, खूप धुरळा उडत होता ना, त्यामुळे दुकानापुढे पाणी वगैरे मारायसाठी बकेट भरत होते. तेवढ्या अगोदर कोंबड्या वगैरे सोडल्या. परत कोंबड्या वगैरे सोडून झाल्यानंतर आपण पाणी मारायला चालू केलं. पहिली बकेट संपत आली होती. भावांना ब्लॉग असतो फक्त एक दोन मिनिटाचा, पण याच्या मागचे कष्ट लय आहेत, एक दोन तास तरी व्हिडिओ एडिट करण्यासाठी जातात. त्यामुळे भावांना तुमच्या भावाला एकदा सपोर्ट करून बघा, तुमचा भाऊ काहीतरी करून दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही आहे. ते पाणी मारून झाल्यानंतर आपण दुसरी पण बकेट लावली. नंतर पाय वगैरे धुतले, नंतरने झाडू वगैरे काढत होतो. तेवढ्यात आमची शेजारची आत्या आली आणि मला काय म्हणते बघा,
बाबा आई कधी येणार? कधी?
म्हणजे आपली पण काळजी आहे थोडीफार बाहेर असं मला तर वाटतंय, पण आहे का नाही ते माहीत नाही. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी काळजी असली तर. भावांनो तुम्ही ब्लॉगला शेअर वगैरे नक्की करा. नंतर आपण इथं जाळ वगैरे लावला. नंतर बघा आपल्या गावचा मॉर्निंग लुक कसा आहे हे तुम्हाला आपण पूर्णपणे दाखवतोय. आपली लाडकी आहे प्रिया म्हणायची, घरातल्या सगळ्याची लाडकी कुत्री आहे ही. आपला अमर भाऊ काटकर म्हणत होता ब्लॉगमध्ये नको घेऊ, आत्ता तर उठून आलोय, तरी भाऊ <laughs> गेला लवकर निघून. नंतर आपण प्रियाला आपलं बिस्किट वगैरे टाकत होतो, बिस्किट चारलो पहिल्यांदा आपण प्रियाला. तो लाल आहे पलीकडला आणि हा प्रिया. मग यांना बिस्किट टाकून झाल्यानंतर तुमची तुम्ही खावा म्हणलं आणि मी आलो आतमध्ये दुकानात, उदबत्ती वगैरे लावलो.
उदबत्ती लावून झाल्यानंतर पूजा वगैरे केली दुकानातली. नंतर बघतो तर काही चार्जर नव्हतं आपल्या इथं. मग परत रिटर्न घरात गेलो, दरवाजा वगैरे उघडला. नंतर ना घरात कोण नसल्यामुळे मला करमतच नव्हतं सकाळ सकाळी, कारण सकाळची कामं सगळी मला बघत बघावं लागत होते ना. आपण चार्जर वगैरे घेतला, दरवाजा बंद केला. तरी आपला मॉर्निंग पहिला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye public.